ठाणे महापालिकेचा मुख्य वैद्यकीय अधिकारी पदाचा अतिरिक्त पदभार फुफ्फुस रोगतज्ञ डॉक्टर प्रसाद पाटील यांच्याकडे सोपवण्यात आलाय त्यांनी सोमवारी हा पदभार स्वीकारला डॉक्टर चेतना नितील के या मुंबई महापालिकेतून प्रतिनियुक्तीवर ठाणे महापालिकेत आल्या होत्या सेवानिवृत्तीच्या सहा ते तीन महिन्या आधी त्यांनी मूळ आस्थापनेवर हजर राहणं बंधनकारक असतं तीन महिन्यांनी सेवानिवृत्त होणार असल्यामुळे त्यांनी ठाणे महापालिकेच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी पदाचा पदभार सोडून मूळ सेवेत पुन्हा रुजू झाल्या त्यामुळं मुख्य वैद्यकीय अधिकारी हे पद रिक्त झालं होतं या पदाचा अतिरिक्त कार्यभार ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी फुफ्फुस रोगतज्ञ डॉक्टर प्रसाद पाटील यांच्याकडे दिला डॉक्टर प्रसाद पाटील हे कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात रोग तज्ञ म्हणून कार्यरत होते त्यांच्याकडे कोरोना विभागाची जबाबदारीही देण्यात आली होती तसंच सध्या ते क्षयरोग विभागाचे प्रमुख म्हणून काम पाहत होते आणि त्यांनी केलेल्या कामामुळे क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमात ठाणे महापालिकेचा राज्यात चौथा क्रमांक आलाय